मला खात्री आहे शिंदे साहेब हा हे लोकनेते आहेत, त्यांना जनतेच्या भावना माहिती आहेत आणि ह्या जनतेच्या भावना मी जेव्हा माननीय शिंदे साहेबांना सांगेल तेव्हा ते निश्चितपणे आम्हाला रागवणार नाही, कदाचित शाबासकीच देतील.
होतोय.
मला वाटतं नाशिकमध्ये अजून पालकमंत्री अपॉइंट झालेले नाहीत.
नाही, पण ते पालकमंत्र्यासारखंच वागतायत ना.
नाही, कुणी असं वागत असेल तर ते त्यांना लख लाभो. शिवसेना ही कायम लोकांबरोबर आहे, राहीन. आणि मी तुम्हाला सांगतो, प्रशासन कुठंतरी यांची दिशाभूल करत आहे, परंतु यांनी सुद्धा हे सगळं तपासलं पाहिजे. आणि मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीतल्या लोकांनी सुद्धा मुक्याची भूमिका सोडावी, कारण त्यांना सुद्धा काही दिवसांनी लोकांपुढे जायचं आहे. त्यांनी सुद्धा जनतेचा आवाज या सर्व प्रशासनाला ठणकावून सांगितला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु त्यांनी डोकं ठिकाणावर घेऊन काम केलं पाहिजे. त्यांना अजून जनता माहीत नाही आणि नाशिककर तर अजिबात माहीत नाही. नाशिककरांनी अनेक आयुक्त रस्त्यावर येऊन पलटून पण लावलेत आणि अनेक आयुक्तांना झालेली बदली कॅन्सल पण केली आहे. हा जनतेचा आवाज आहे आणि जनतेपुढे कोणीही मोठा नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.